एक वाटी चणाडाळ आणि अळूची काही पाने म्हणजेच वडीची पाने, यापासून आपण मस्त नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. चण्याची डाळ अजिबात न भिजवता. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चणा डाळ आणि आठ ते दहा आळूवडी करतो त्याची पाने घेतलेली आहेत. त्यांना आपण स्वच्छ धुवून त्यांच्या शिरा काढून बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर गॅस पेटवून कढई ठेवून त्याच्यामध्ये आपण एक वाटी चणा डाळ घेत घालून घेणार आहोत आणि ते आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे मंद गॅसवर दहा ते दहा मिनटं, बस पाच ते दहा मिनटं. लालसर, जास्त पण लालसर होऊन देऊ नका. खरपूस अशी भाजून घ्यायची आहे चणा डाळीला. पाहू शकता आपली इथे भाजून झालेली आहे. आता उतरून घ्यायची, तिला थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर अशी वाटून घ्यायची. इथे मी आता तिला जाडसर अशी वाटून घेणार आहे. काही म्हणजे थोड्या वेळातच आपली ही रेसिपी होते, तर नक्की ट्राय करा. पाहू शकता तुम्ही इथे दळून घेतले आणि मी इकडे पानंसुद्धा बारीक बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता एक वाटण तयार करून घेऊया हिरवं. त्यासाठी सात आठ लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि आठ सात ते आठ हिरव्या मिरच्या. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये धना जिरा पावडर एक ते दीड चमचा घालणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकता इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तो घालून घेते. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा बडीशेप घालणार आहोत आणि एक चमचा सफेद तीळ. पाहू शकता तुम्ही थोडीशी हळद म्हणजे पाव चमचा हळद. आता इथे मी चाट मसाला अर्धा चमचा घातलेला आहे आणि आपल्याला इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि हे वाटण आपल्याला पाणी न टाकता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. पाणी न टाकता वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे मी जास्त बारीक पण वाटण वाटलेलं नाही आहे आणि पाणी न टाकताच हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपण आता पाण्यामध्ये घालून घेऊया. अगदी झटपट तुम्ही सकाळच्या सुद्धा नाश्त्याला ही रेसिपी बनवू शकता, तर नक्कीच ट्राय करा. आणि आता याच्यामध्ये मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घालायची आणि आपण दळून घेतलेलं पीठ डाळीचं ते आपल्याला एकदम घालायचं नाही आहे. जर सर्व बस बसत असेल तर घालू शकता, पण सुरुवातीला आपण अर्ध आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटणाचंच पाणी घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला पीठ असं पानं लागत असतील तर ती राहिलेली डाळ पण आपण याच्यात ॲड करायची. जर पानं कमी असतील तर डाळ कमी लागेल, पानं जास्त असतील तर आपलं हे सर्व पीठ लागतं. आठ ते दहा पानांना हे सर्व पीठ माझे इथे लागलेलं आहे. आता मी आणि पीठ मळताना आपल्याला ओलसरच ठेवायचं आहे, कारण की आपण याला पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवणार आहे, त्याच्यामुळे ते नंतर पीठ घट्टसर होतं. पाहू शकता मी इथे थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि आता आपण हे पीठ पुन्हा एकजीव करून घेणार आहे. मस्त रेसिपी होते, तर नक्की ट्राय करा. नाश्त्यासाठी सकाळच्या म्हणा किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी म्हणा. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, काय बनते ती नक्की पहा. आता इथे मी थोडंसं पातळसर पीठ भिजवलेलं आहे, कारण की आपण इथे पंधरा ते वीस मिनटं ह्याला भिजत ठेवणार आहे. पाहू शकता तुम्ही, कारण पंधरा ते वीस मिनटाच्या नंतर ह्याला घट्टसरपणा येतो. आता इथे मी झाकण ठेवून देते याच्यावर. झाकण ठेवून आपल्याला वीस मिनटं तरी हे पीठ ठेवायचे. आता वीस मिनटाच्या नंतर आपण उघडून पाहूयात, पीठ असं घट्टसर बनलं जातं. तुम्हाला मी दाखवते चमच्याने, हे बघा घट्ट पीठ आपलं जमा झालेलं आहे. आता तुम्ही ह्याचे भजी काढा, वडे काढा, ते तुमच्या ह्याच्यावर आहे. तर मी इथे ह्याचे वडे बनवलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता पुढे आता आपण डाळ वडे बनवतो, त्या त्याच आकाराचे मी इथे वडे बनवून तळून घेणार आहे. पाहू शकता, हे बघा छान असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आणि हे वडे ना एकदम क्रिस्पी आणि खायलासुद्धा सुंदर लागतात, तेलसुद्धा पीत नाहीत, तर नक्की ट्राय करा ही वड्याची तुम्ही रेसिपी. आता इथे मी मस्त खरपूस हे वडे तळून घेणार आहेत. आता मी तीन ते चार वडे एका बॅचमध्ये तळून काढते आहे. पहा, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही जर रेसिपी ही माझी करून पाहिली ती तरी तीसुद्धा मला नक्कीच कळवा. आता हे वडे छान असे आपल्याला मध्यम गॅसवर छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे, मस्त क्रिस्पी होतात. तुम्ही चहाबरोबर खा, सॉसबरोबर खा, सकाळच्या नाश्त्याला नाही किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे वडे बनवू शकता. मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत. आता सर्व तेल निथळून, तेल पूर्ण निथळून घ्यायचे वड्यातून आणि तुम्ही आता माझ्या ह्या वड्यांचा आवाज ऐका, खरंच एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतो. ऐकला आवाज तुम्ही, आवाज आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता राहिलेले असेच वडे मी तळून घेतलेले आहेत.
मस्त लागतात. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर नक्कीच चॅनलला लाईक सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि एखादी कमेंट पण नक्की करा. आणि तुम्हाला जर तुम्ही हे कधी वडे बनवले असतील तर तसे मला कमेंटमध्ये सांगा. आणि पहा आपले इथे छान असे रेडी झालेले आहेत. असे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत. पाहू शकता, तुम्हाला दाखवते. तेलकटही होत नाहीत आणि आतूनसुद्धा अगदी छान होतात, खायला पण अगदी क्रिस्पी होत लागतात. तर या मग मस्त असे मी तयार केलेले वडे खायला. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.